हे सगळं करतो. तर सायकलिंग तुम्ही केलं, त्या- त्याच्यानंतर मी रनिंग एकवीस किलोमीटर नॉनस्टॉप केली, सायकलिंग नॉनस्टॉप केलं, स्विमिंग पण माझं नॉनस्टॉप झालं. हे तिन्ही गोष्टी मी नॉनस्टॉप केल्या. मी कुठे काही जण आता कसं होतं, स्पर्धेला उतरतात, चालत पण जातात. रनिंगच्या वेळेस काय म्हणतात, चला मला टायमिंग आहे फुल अजून, मग मी चालत जातो. पण मी तसं न करता मी नॉनस्टॉप ह्या सगळ्या गोष्टी केल्या. पण त्याच्यामुळे सायकलने माझे कसं म्हणते जी स्ट्रेंथ असते ती वाढली आणि त्याच्यामुळे. आणि मी आता साडेचार वर्ष झाली मी आजारी हा पडलेलो नाही. चार वर्षात मला काहीही झालेलं नाही, साधं ताप नाही. मिसेस पण येते, ती कधीच्या मध्ये, ती थोडी आळशी आहे, ऐकलं का, पण ते कधीच्या मध्ये येते, ऐकलं का, पण येते, असं आहे. तर सायकल तुम्ही पण, तुम्हाला एक सजेशन आहे की सायकलिंग करा. वेळ काढलं तुम्ही सांगितलं ना, आवड असेल तर सवड निघणार, सवड असेल, आवड असेल तर सवड काढायची. आता मी सांगतो ना, मी जी गावं कधी बघितली नाहीत माझ्या एवढ्या वर्षामध्ये, अठ्ठेचाळीस माझं वय आहे, पण या शेहेचाळीस वर्षानंतर मी जी एवढी बघितली, सगळी गावं जवळजवळ बघितली सायकलनी. गाडी माझ्याकडे फोर व्हीलर पण आहे, टू व्हीलर पण आहे, सगळं काय आहे, पण ह्या सायकलनी मला बाकीची गावं दाखवली. आणि वेगळाच आनंद असतो सकाळचा उगाच तुम्ही जेव्हा बाहेर पडतो ना, खूप छान असतो. आता पन्नास किलोमीटरच्या सायकल माझे मोबाईल चेक केला स्ट्रावा, तर तुम्ही म्हणाल सायकल चालवता का मस्करी करता. आज मी शंभर किलोमीटर मारून आलोय सायकलिंग. चार साडेचार तास का पाच तास लागले असतील. तर सकाळी पाचला गेलो, दहाच्या आत घरी आलो. मी रात्री दहा वाजता झोपलेलो असतो. बारा आणि एक वाजेपर्यंत जागरण हा माझं अं, चांगली सनसनीत नॉनस्टॉप पाच.